नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असं बाजरीच्या पिठाचा एक नाश्ता बनवायचा आहे. तसंही मुलांना बाजरीच्या भाकरी ह्याचा खूप कंटाळा येतो. आपण आज एक नवीन रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे याच वाटीने 3 वाट्या बाजरीचं पीठ घेतले, हा अर्धी वाटी रवा घेतलाय, 2 वाट्या मेथी घेतली आणि 1 वाटी ही लसणाची पात घेतली. तुमच्याकडे लसणाची पात नसेल तर कांदा पण वापरू शकता, कांद्याची पात, किंवा भरपूर असा लसूण वापरा. थोडी कोथिंबीर आणि 4-5 हिरव्या मिरच्या, त्या तुमच्या तिखट खाण्याच्या आवडीनुसार, आणि तीळ. तीळही आपल्याला सगळे वापरायचे नाहीत, थोडे यामध्ये टाकायचे आणि थोडे आपल्याला पॅनकेक बनवताना ठेवायचे. आणि नंतरचं साहित्य मी आता नंतर सांगेन. तर अगोदर आपल्याला काय करायचं, हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये थोड्या बारीक करून घ्यायच्या. आता ही मिरची आपली वाटून झालेली, ती यामध्ये पिठात टाकून घ्यायची. आपण शेवटी हे भांडं धुवून घेऊ. आता टाकायची ही लसणाची पात. लसणाची पात आणि मेथी मी स्वच्छ धुवून कापून घेतलेली. हा अर्धी वाटी रवा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचे. अर्धा चमचा जिरा पावडर आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, आणि ही 1 चमचा धना पावडर, ही पाव चमचा हळद आणि आपल्याला 4-5 चमचे तीळ टाकायचे. आणि पाणी ओतून थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला बेसन पोळीला जसं आपण बॅटर तयार करतो तसं हे करून घ्यायचे. अगोदर आपण हे मिक्सरचं धुवून घेऊ. ओवा टाकायचा आपल्याला अर्धा चमचा. हे पहा, असं मस्त असं हे बॅटर तयार करायचं, अगदी बेसन पोळीला करतो तसं. यातली मेथी आणि लसणाची पात तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे आपलं बॅटर तयार झाले. आता याचे आपल्याला पॅनकेक तयार करून घ्यायचे. यातलं आता थोडंसं पीठ आपल्याला दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. तवा तापलेला आहे आपला, थोडंसं तेल टाकायचं. तव्यावरती थोडेसे पांढरे तीळ टाकायचे.
आणि हे बॅटर आपल्याला कडेने सोडायचं, म्हणजे तीळ सगळ्या जागी लागते, नाही तर काय होतं तीळ तीळ बरोबर बाजूला सरकते मध्ये जर आपण बॅटर सोडलं तर. आता आपल्याला वरच्या बाजूने पण थोडेसे तीळ टाकायचे आणि झाकण ठेवायचं. वरची बाजू पूर्ण कोरडी होईपर्यंत आपल्याला खालची बाजू भाजून द्यायची. वरची बाजू पूर्ण कोरडी झाली, थोडंसं आपल्याला त्यावरती तेल सोडायचं. आता खालची बाजू आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची. वरची बाजू पहा, ही आपली एकदम तांबूस भाजली आणि खालची पण मस्त अशी भाजलेली. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आणि सगळेच पॅनकेक आपल्याला तयार करून घ्यायचे. मस्त आपले हे बाजरी मेथीचे पॅनकेक तयार आहेत. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे पॅनकेक दह्याबरोबर खूप छान लागतात.